सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. डिजिटल मीडिया हे मुख्य प्रवाहातील माध्यम बनलंय. गाव पातळीवरील प्रश्न समाजासमोर आणण्याचं काम डिजिटल मीडियानं केलंय. त्यामुळे राज्य सरकारनं डिजिटल धोरण जाहीर करून त्याची अंमलबजावणी करावी अशी मागणी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी केली. इचलकरंजी इथं झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. इचलकरंजी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीनं पत्रकार दिन कार्यक्रम घेण्यात आला. माजी मंत्री प्रकाश आवाडे आणि राजा माने यांच्या हस्ते आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. संघटनेचे अध्यक्ष विनायक कलढोणे यांनी कार्यक्रमाचा उद्देश विशद केला. ज्येष्ठ पत्रकार दयानंद लिपारे यांनी डिजिटल माध्यमांमध्ये काम करणाऱ्या पत्रकारांनी सामाजिक भान जपणं आवश्यक असल्याचं सांगितलं. राज्यातील प्रत्येक प्रकरणाची सुरुवात ही ग्रामीण भागातील डिजिटल मीडियामधील पत्रकारांनी सर्वप्रथम समोर आणली आहे. ग्रामीण भागापासून शहरापर्यंत भेडसावणारे प्रश्न शासनापर्यंत आणि शासनाच्या विविध योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम डिजिटल मीडिया करत आहे, असं राजा माने यांनी सांगितलं. यावेळी ज्येष्ठ छायाचित्रकार छोटू सिंग यांना जीवनगौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला प्रदेश सचिव तेजस राऊत, जिल्हा उपाध्यक्ष भाऊसाहेब फासके, मधुकर मुसळे, अभिजित पटवा, विकास चौगुले, राजू मेहत्रे, निखिल भिसे, विजय तोडकर, सचिन बेलेकर, रसूल जमादार, संतोष काटकर, संतोष मोकाशी, रोहन हेरलगे, आसिफ संजापुरे, विक्रम खांडेकर, शहा हुसेन मुल्ला, प्रवीण हांडे, हर्षदा कांबळे, सनोफर नायकवडी, प्रभावती भिरडीकर उपस्थित होते.